राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रवक्ता म्हणून काम करणाऱ्या सर्वच पदाधिकाऱ्यांना प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेबांनी काही महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. या सूचनांमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग असा की कुठल्याही प्रवक्त्याच्या वक्तव्यामुळं <clears throat> किंवा मीडियाने विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देत असताना महायुतीच्या अंतर्गत कुठलाही विसंवाद होईल, कुणाचा गैरसमज होईल, एकमेकांमध्ये कटुता निर्माण होईल अशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य जे आहे ते करता कामा नये, अशा अगदी स्पष्ट सूचना आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांनी दिलेल्या आहेत. प्रदेशाध्यक्षांचं सातत्यानं या संदर्भामधल्या घडामोडीवर लक्ष असतं, ते आमच्या सर्वांचा सातत्यानं आढावा घेत असतात. अध्यक्ष म्हणून पक्षांमध्ये पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणं, सूचना करणं हे त्यांचा अधिकार आहे आणि कर्तव्य देखील आहे. ते त्यांची त्या पद्धतीनं जबाबदारी सातत्यानं काळजीपूर्वक पार पाडत असतात आणि सकारात्मक सूचना देखील करत असतात. याचबरोबर धोरणात्मक विषय जे आहेत, जसं की जागा वाटप असेल किंवा वेगवेगळ्या विचारधारेशी संबंधित जे काही विषय आहेत, यामध्ये महायुतीचे तिन्ही पक्ष जे आहेत हे आमची विचारधारा जी आहे ती वेगवेगळी जरी असली तरीसुद्धा एका किमान समान कार्यक्रमाच्या आधारे आम्ही महायुती म्हणून एकत्रित आहोत. त्या एकत्रित असण्यामध्ये कुठल्याही पद्धतीच्या वक्तव्यातून विसंवाद निर्माण होणार नाही याची काळजी अतिशय जबाबदारीने सर्वच पदाधिकाऱ्यांनी घेण्याची आवश्यकता आहे आणि तशी अपेक्षा अध्यक्षांनी करणं अतिशय योग्य आहे आणि त्या संदर्भातलं पालन जे आहे ते सर्व प्रवक्ता पॅनलमधले पदाधिकारी करतील या संदर्भातली अपेक्षा आहे. आणि मुख्य प्रवक्ता म्हणून त्या ठिकाणी माझी देखील ती जबाबदारी आहे. सर्व प्रवक्ते आहेत त्यांना या संदर्भातल्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. जबाबदारीने सर्वांनी त्याचं पालन करणं अपेक्षित आहे.